Ajit पवारांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादी कोणाची आणि कोणत्या गटाचे आमदार अपात्र होणार हा प्रश्न सध्या सर्वत्र महाराष्ट्रात पसरलेला आहे. पण आता याबाबत लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. पण आता rashtrawadi congress आमदार अपात्रते सुनावणी प्रकरणी सलग सुनावणी सुरू झाली आहे. गेल्या सुनावणीपासून ajit pawar गटाच्या नेत्यांची उलट तपासणी करण्यात येते. यावेळी स्वतः राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारही विधिमंडळात उपस्थित होते. तर ajit pawar गटाने शरद पवार गटाला आता कुठेतरी शह देण्यासाठी खेळी केली असल्याचं मानलं जात आहे. तर झालं असतं राष्ट्रवादी कोणाची आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रते सुनावणी विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांसमोर सुरू आहे. ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची नुकतीच उलट तपासणी पार पडली. या उलट तपासणीसाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार उपस्थित होते. त्यांच्यासोबत supriya sule, माजी मंत्री अनिल देशमुख, रोहित पवार हे पण तिथे उपस्थित होते. यामुळे राजकीय वर्तुळात आता वेगळ्याच चर्चांना उधाण आलं आहे. ajit pawar गटातील नेत्यांवरती दबाव आणण्यासाठी पवार साहेब ही खेळी करत असल्याचं बोललं जाते. तर ajit pawar गटाचे नेते नेमकं आपल्याबद्दल काय बोलत आहेत, हे त्यांची काय भूमिका आहे हे जाणून घेण्यासाठी स्वतः शरद पवार उपस्थित होते. सुनावणी दरम्यान मध्यंतर झाल्यावर ते निघून गेले. मात्र सुनील तटकरे यांच्यावर प्रेशर दिसून आलं. तर ajit pawar गटातील मंत्री अनिल पाटील यांची उलट तपासणीच्या वेळी ajit pawar गटातील नेतेही सुनावणीसाठी उपस्थित होते. राष्ट्रवादीत ajit pawar गटाचे Mumbai अध्यक्ष समीर भुजबळ, प्रवक्ते सूरज चव्हाण आणि इतर नेतेही त्यावेळी उपस्थित होते. तर शरद पवार गटातर्फे जशी पवारांची उपस्थिती होती तसंच काहीसं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न ajit pawar गटाकडूनही केला गेला. त्यांची सुनावणी पूर्ण होईपर्यंत ते तिथेच बसून होते. ajit pawar यांनी 2019 मध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा भाजप राष्ट्रवादी काँग्रेसची युती होती का? या शपथविधीला पक्ष नेतृत्व आणि इतर पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा होता का, असा प्रश्न तटकरे यांना केला असता त्या शपथविधीला पक्ष नेतृत्वाचा पाठिंबा होता असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांना शपथविधीसाठी कशी मान्यता देण्यात आली यावर मात्र तटकरे यांनी सांगता येणार नाही असं उत्तर दिलं. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनावणीवेळी शरद पवार हे उपस्थित राहिल्याने supriya sule, रोहित पवार यांच्या उपस्थितीमुळे कुठेतरी तटकरेंवरती प्रेशर दिसून येत होता. पण एकूणच नार्वेकरांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची सुनावणी 30 जानेवारीपर्यंत पूर्ण करायची आहे आणि त्यानंतर त्यांना 15 दिवसांमध्ये त्याबाबतचा निकाल ही जाहीर करायचा आहे. निवडणूक आयोगात सुरू असलेल्या चिन्ह आणि पक्षाच्या सुनावणीवरती कोणत्याही क्षणी निकाल येऊ शकतो. पण एकूणच आता शिवसेनेनंतर राष्ट्रवादी पक्ष कोणाचा यावरूनही महाराष्ट्राचं राजकारण तापण्याची शक्यता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? rashtrawadi congress हा पक्ष कोणाचा आहे, शरद पवार की ajit pawar? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.